कोजागिरी पौर्णिमा ची कथा. कोजागिरी पौर्णिमा तर सगळे साजरा करतात, पण कोजागिरी पौर्णिमाची सुरुवात कशी झाली ही बहुतेक जणांना माहितीच नसतं. तर आपण हीच पूर्ण कथा नेमकं काय आहे हे या कथामध्ये पाहणार आहोत. एकदा पृथ्वीवर खूप मोठा दुष्काळ पडला होता. पाऊस पडत नव्हता, शेती सुकली होती आणि लोक उपाशी मरत होते. सर्वजण खूप दुःखी होते आणि मदतीसाठी देवांचा धावा करत होते. त्याच्या एक ही अवस्था पाहून देवाला ही चिंता वाटू लागली. तेव्हा भगवान विष्णूने लक्ष्मी देवीला सांगितले की प्रिये, पृथ्वीवर लोकांना मदत करणं आवश्यक आहे. तू तुझ्या कृपेने त्यांचं दुःख दूर करू शकतेस. लक्ष्मी देवीने, स्वामी, मी अवश्य मदत करेल, पण त्यांच्यासाठी मला लोकांची भक्ती आणि श्रद्धा पाहावी लागेल. मला हे जाणून घ्यायचं आहे की ते खऱ्या मनाने माझी पूजा करतात का? म्हणून लक्ष्मी देवीने एक युवती केली. ती एक रात्री जेव्हा पौर्णिमेचा चंद्र पूर्ण उगवला होता, तेव्हा एक वृद्ध स्त्रीचं रूपांतर पृथ्वीवर आली. ती दारोदार फिरू लागली आणि लोकांना विचारू लागली, कोजागिरी म्हणजे काय? जी माणसं फक्त झोपलेली होती त्यांच्या घरात ती गेली नाही, पण जी माणसं रात्री जागून लक्ष्मी देवीची पूजा करत होती त्यांच्या घरात ती गेली. दारावर तिने थाप मारली. एका घरात एक गरीब पण खूप श्रद्धाळू कुटुंब होतं. त्या रात्री त्यांनी लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी घराला सुंदर सजवलं होतं. घरात दिवे लावले होते, रांगोळी काढली होती आणि दूध दूध पोहे याचा नैवेद्य तयार केला होता. जेव्हा वृद्ध स्त्री त्यांच्या घरात आली आणि तिने कोजागिरीची जागृती पाहिली, तिने विचारलं, कोजागिरी जागृती म्हणजे काय? तेव्हा त्या घरातील कुटुंब लगेच उठलं. त्याने त्या वृद्ध स्त्रीला आदराने आत घेतलं आणि तिला बसायला दिलं. त्यांनी तिला तयार केलेला नैवेद्य दिला आणि तिच्याशी आदराने बोलले. ती वृद्ध स्त्री दुसरं कोणी नसून साक्षात लक्ष्मी देवी होती. त्या कुटुंबाची भक्ती, आदर आणि श्रद्धा पाहून ती तृप्त झाली. तिने त्या कुटुंबाला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, आजपासून जो कोणी पौर्णिमाच्या रात्री जागे राहून माझी पूजा करेल त्यांच्यावर मी नेहमी माझी कृपा ठेवीन. त्यांचं घर धनधान्याने भरेल आणि त्यांच्या आयुष्यात कधीही गरिबी येणार नाही. असं बोलून लक्ष्मी देवी अर्थ अंग पावली आणि त्या दिवसापासून त्या कुटुंबाचं नशीब पलटलं. त्यांचं घर भरभराटीस आलं आणि त्यांची गरिबी दूर झाली. म्हणून आजही कोजागिरी पौर्णिमाच्या रात्री लोक जागून चंद्रप्रकाशात दूध पोहे पितात आणि लक्ष्मी देवीची पूजा करतात. असा विश्वास आहे की या रात्री लक्ष्मी देवी पृथ्वीवर फिरते आणि जो जागे आहेत त्यांच्यावर आपली कृपा करते. तर ही होती कोजागिरी पौर्णिमाची पौराणिक कथा.